आयुष्यात मोठी स्वप्ने बघा शोभना वाझ. आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी मोठी स्वप्ने दिवसा पाहत रहा. अभ्यासाबरोबर एखादी कला आत्मसात करा तर आजच्या काळात शंभर टक्के मिळवाल असे वक्तव्य शोभना वाझ यांनी समाज उन्नती मंडळ माणिकपूर आयोजित अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कार्यक्रमात केले. हा कार्यक्रम समाज उन्नती मंडळ माणिकपूर शैक्षणिक विभाग, करसनदास ताराचंद पुस्तक पेढी व माणिकपूर दिवाणमान रोहिदास ज्ञातिपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविकपर भाषण धनंजय जाधव, कार्याध्यक्ष यांनी केले. संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला तसेच संस्थेमार्फत चालविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या कार्यक्रमासाठी संदेश जाधव, अध्यक्ष संत रोहिदास सामाजिक संस्था माणिकपूर हे अध्यक्षस्थानी होते. नागनाथ कवाळे, प्राचार्य, विद्यावर्धिनी तंत्रनिकेतन, शोभना वाझ, प्राचार्या, new English school junior college उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते गुणीजन सत्कार विरेश जाधव व डॉक्टर सोनाली वनमाळी यांचा करण्यात आला. तसेच दहावी व बारावी पदवी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. गरजू विद्यार्थ्यांना करसनदास ताराचंद पुस्तक पेढी तर्फे पुस्तके वाटप व वह्या वाटप करण्यात आले. प्राचार्य नागनाथ कवाळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की आजच्या स्पर्धेच्या युगात मुलांवर प्रचंड प्रमाणात मानसिक ताण वाढत आहे. या ताणांचे योग्य रीतीने नियंत्रण करा. जगात अशक्य असे काही नाही असा मौलिक सल्ला दिला. जगात अशक्य असे काही नाही असा मौलिक सल्ला दिला. अध्यक्षस्थानी संदेश जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की खूप शिका, मोठी व्हा, सवलती घ्या, पण समाजाप्रती देण्याची दानत असू द्या. सुरेख सूत्रसंचालन प्रकाश रामचंद्र वनमाळी यांनी केले तर माधुरी वाळिंजकर, महिला विभाग चिटणीस यांनी आभार मानले.